कुंभोज तालुका हातकणंगले येथील कुंभोज दानोळी रोडवर असणाऱ्या दुर्गेवाडी वसाहत नंबर 2 जवळील जिना पांडव यांच्या घरात अज्ञात चोरट्यानं घराचे पत्रे काढून घरात प्रवेश करून तिजोरीचं दार उघडलं, तसेच चोरीचा प्रयत्न केला. परिणामी घरात कोणत्याही पद्धतीचा मुद्देमाल नसल्यानं मोठा अनर्थ टळला. जिना पांडव हे आपल्या नातवाच्या लग्नासाठी कणकवली इथं गेल्या 2-3 दिवसांपासून गेले होते. काल रात्री ते आपल्या घरी परतले असता त्यांना आपल्या घराचे पत्रे उचकटून व घराची कौलं काढून चोरट्यांनी घरात प्रवेश केल्याचं समजलं. तसेच घरातील तिजोरीचा दरवाजा मोडून व अन्नधान्याचे डबे उघडून पडल्याचं चित्र पाहावयास मिळालं. लग्न कार्यासाठी जात असताना जिना पांडव यांच्या कुटुंबियांनी घरातील सर्व सोने व रक्कम आपल्या समवेत नेल्यानं घरातील कोणत्याही वस्तू आढळून न आल्यानं चोरट्यानं घराच्या मागील बाजूचा दरवाजा तोडून घरातून बाहेर प्रवेश केला. सदर घटनेमुळे कुंभोज परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून घटनास्थळी कुंभोज पोलीस पाटील मोहम्मद पठाण यांनी भेट दिली. सध्या कुंभोजसह परिसरात भुरट्या चोरींचं प्रमाण वाढत असून नागरिकांना दक्ष राहण्याचा इशारा हातकणंगले पोलिसांच्या वतीनं देण्यात आला आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.